राजकारणातील हरिजन. आता तुम्ही म्हणाल की हे काय नवीन? तर मित्रांनो, हे नवीन नाही. 75 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते आणि आजही ते अस्तित्वात आहे. तर झालं असं होतं की 1952च्या पहिल्या निवडणुकीमध्ये बाबासाहेबांचा पराभव झाला आणि त्यांचे विरोधी बोरकर निवडून आले. जिंकल्यानंतर बोरकर बाबासाहेबांच्या भेटीला गेले आणि बाबासाहेबांना म्हणाले की बाबासाहेब, मी आज खूप आनंदित आहो, मी निवडणूक जिंकलो. तेव्हा बाबासाहेब बोरकरांना म्हणाले की बोरकर, तुम्ही कुठल्या जागेवरून निवडणूक जिंकलात? सर्वसाधारण जागेवरून जिंकलात? बोरकर म्हणाले की नाही बाबासाहेब, तुमच्यामुळे आणि या संविधानामुळे मी आरक्षित जागेवर जिंकलोय. बाबासाहेब म्हणतात की मग आता काय करणार आहात, तुमचं काम काय? तेव्हा बोरकर म्हणाले की काय करणार म्हणजे पक्ष जे सांगेल ते करणार. एवढी बातचीत झाली आणि बोरकर चहा घेऊन निघून गेले. त्यानंतर बाबासाहेब हसत होते. तेव्हा नानकचंद रत्तू बाबासाहेबांकडे पाहून म्हणाला की बाबासाहेब, तुम्ही का हसत आहात? बाबासाहेबांनी त्यावेळी खूप छान उत्तर दिलं, बघ रत्तू, हे आरक्षित जागेवरून निवडून आले, मात्र हे आता समाजाचं काम करणार नाहीत, समाजाचं नेतृत्व करणार नाहीत, तर पक्षाने जे काम सांगितलं.